नमस्कार, ही मिसळ पाहून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आलं सांगा बरं, कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. माझी शंभर टक्के खात्री आहे तुम्ही आज संध्याकाळी किंवा उद्याच ही मिसळ जरूर बनवून पाहाल. तशी मिसळ बनवायला फार सोपी असते, पण मिसळ बनवताना वाटण तयार करण्यासाठी काय काय साहित्य वापरायचं आणि वाटण जर चवदार झालं ना तर मिसळ शंभर टक्के परफेक्टच तयार होते. आता ही मिसळ पाहना किती तरीदार तयार झालेली आहे. आज आपण खास वाटण तयार करून त्यासोबतच मिसळसाठी लागणारा जो विकतचा दुकानातला मसाला भेटतो ना तो मसालासुद्धा घरीच तयार करणार आहोत आणि एकदम झणझणीत तरीदार महाराष्ट्रीयन अस्सल एक नंबर चवीची मिसळ घरच्या घरी कशी तयार करायची हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आता तुम्हाला व्हिडिओवरूनच समजत असेल की आपल्या मिसळला किती तरी आलेली आहे, एकदम भन्नाट तयार झालेली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, अगदी निशुल्क आहे. त्यासोबतच ना व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. मिसळ तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक साधारणतः एक मोठी वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. कधी पण मोडाची मटकी कपड्यातून बाहेर काढल्यानंतर ना एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्याचा वास येत नाही. अशी धुवून घेतल्यानंतर त्यामधलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे आणि सर्व मटकी आपल्याला कुकरमध्ये घालायची आहे. भरपूर सारं पाणी घालायचं आहे. साधारणतः अर्धा ते पाव चमचा हळदी पावडर आणि अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. झाकण लावून कुकरची मध्यम आचेवरती एक शिट्टी काढून घेऊयात. यापेक्षा जास्त शिट्ट्या काढायच्या नाहीत, नाहीतर तुमच्या मटकीचा एकदम जास्तीचा गाळ होऊ शकतो किंवा एकदम जास्ती प्रमाणाबाहेर शिजली जाऊ शकते. त्यामुळे मध्यम आचेवरती फक्त एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. हे पहा, एक शिट्टी काढल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड होऊन दिलेला आहे. कुकरचं झाकण ओपन करूयात. आपली मटकी पहा ना अगदी मस्त अशी शिजली गेली आहे. एवढी शिजली गेली पाहिजे, ह्यापेक्षा जास्त शिजवायची नाही. आता साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण मिसळसाठी लागणारे जे वाटण आहे ना ते तयार करून घेऊयात. वाटणासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. दोन मोठे चमचे गावरान पांढरे तीळ, एक मोठा चमचा अख्खे धणे, एक मोठा चमचा जिरे, पाच ते सहा लवंगा, पाच ते सहा मिरे, त्यासोबतच दोन तीन दालचिनीचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत. त्यासोबतच आपल्याला दोन तमालपत्रसुद्धा लागणार आहे. मी या ठिकाणी दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे उभे उभे पातळ असे कापून घेतलेले आहेत. एक कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, फोडणीसाठी लागणार आहे तो. एक मध्यम आकाराचं पिकलेलं टोमॅटो देखील कापलेला आहे. अर्धी वाटी सुकं खोबरं एकदम पातळ पातळ स्लाइसमध्ये कापलेलं आहे. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन अद्रकचे छोटे छोटे तुकडेसुद्धा घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य वाटण बनवताना आवर्जून घाला, त्यामुळे तुमचं जो मसाला आहे ना तो खरंच खूप छान तयार होतो. त्यामुळे मिसळ एकदम चटपटीत, झणझणीत आणि तर्रीदार तयार होते.
आता घेतलेले सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती एक मोठी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये हे घेतलेले सर्व सुके मसाले घालायचे आहेत आणि मध्यम आचेवरती खमंग असा सुवास सुटेपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपला जो विकतचा मिसळचा मसाला असतो ना त्यामध्ये हे सर्व मसाले आणि साहित्य वापरून तयार केलेला असतो. बाहेरचा भेसळयुक्त मसाला विकत आणण्यापेक्षा अशा प्रकारचा घरीच मसाला तयार करायचा मिसळचा आणि मिसळ बनवा, खूप छान तयार होते. हे पहा, आपण हे सर्व साहित्य मस्त असं भाजून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण जे अर्धी वाटी सुकं खोबरं कापून घेतलेलं होतं ना ते देखील असं कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तेल वगैरे घालायचं नाही खोबरं भाजताना. हलकासा रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचा आहे. पण लक्षात ठेवा, जास्तीचा डार्क रंग होऊ द्यायचा नाही, नाहीतर काय होतं खोबरं जास्त जळाल्यामुळे ना मसाल्याची चवसुद्धा बदलते. हे पहा, हलकासा खोबऱ्याचा रंग बदललेला आहे. सुके मसाले काढून घेतलेल्याच थाळीमध्ये ताटामध्ये हे खोबरं देखील मी काढून घेतलेलं आहे. आता आपण जो कांदा आणि टोमॅटो बारीक करून घेतला होता ना ते चांगलं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो एकदमच मी भाजत आहे. तुम्हाला जर आधी कांदा थोडासा परतून घ्यायचा असेल किंवा नंतर टोमॅटो घालायचा असेल तरीसुद्धा चालू शकतं, तुमच्या आवडीनुसार. आता आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने दोन तीन चमचे तेल घालायचं आहे आणि मोठ्या ते मध्यम आचेवरती कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे ब्राऊन रंग येईपर्यंत आणि नरम होईपर्यंत आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. जेव्हा कांदा आणि टोमॅटो छान असा परतला जातो ना तेलामध्ये तेव्हा वाटणसुद्धा खूप चवदार तयार होतं. हे पहा, साधारणतः एक दोन ते तीन मिनिटांमध्ये कांदा आणि टोमॅटो मस्त असा परतून घेतलेला आहे. रंग पहा, अगदी पूर्णपणे लालसर ब्राऊन रंग आलेला आहे आणि छान असं नरम झालेला आहे. आता एका ताटामध्ये कांदा आणि टोमॅटो काढून घेऊयात. आता वाटणासाठी आपण जे जे साहित्य भाजून घेतलं होतं ना ते सर्व साहित्य पंख्याखाली पूर्णपणे थंड करायचं आहे, त्यानंतरच बारीक करायचं आहे, म्हणजे कसं छान असं बारीक होतं. आता मिसळसाठी जे जे मसाले लागणार आहे ते आधीच मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. दोन मोठे चमचे घरगुती जो मसाला असतो तयार केलेला तो घेतलेला आहे. एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, एक मोठा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, चिकन मसाला घेतला तरीसुद्धा चालेल, अर्धा चमचा हळदी पावडर, एक मोठा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा आपल्याला हिंग लागणार आहे. गरम मसाल्याच्या ऐवजी ना मी सांगते तुम्ही डायरेक्ट ना एक मोठा चमचा चिकन मसाला किंवा मटन मसाला घातला ना मिसळ बनवताना तरीसुद्धा मिसळ अप्रतिम तयार होते. आता हे मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजून घेतलेले सर्व सुके जिन्नस आणि खोबरं जे आहे ना ते एकाच वेळी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. मी सजेस्ट करेन की हे सर्व बारीक करताना छोटं मिक्सरचं भांडं वापरा, म्हणजे कसं सर्व साहित्य अगदी छान असं बारीक होतं. झाकण लावून पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, असं कोरडंच मस्त असं जेवढं शक्य होईल तेवढं बारीक दळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मस्त असं मी बारीक दळून घेतलेलं आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. जेव्हा मी हे झाकण ओपन केलं ना मिक्सरचं तेव्हा इतका सुगंध छान आला ना, त्यामुळे शंभर टक्के मिसळ खूपच अप्रतिम तयार होणार आहे.
आता हे जे भाज वाटलेलं साहित्य आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो भाजून घेतलेला कांदा आणि टोमॅटो आहे ना तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला या ठिकाणी आपण जो लसूण आणि अद्रक घेतलं होतं ते घालायचं आहे. झाकण लावून मस्त असं याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बारीक करताना लागेल तसं अगदी थोडं थोडं तुम्ही पाणी घालून बारीक करून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूणची सुद्धा मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. मस्त असं बारीक झालेलं आहे. वाटताना थोडंसं पाणी घातलं होतं. आता हे सुद्धा एका ताटामध्ये काढून घेऊयात. आपलं वाटणसुद्धा तयार आहे, मसालेसुद्धा काढून ठेवलेले आहेत. आता आपण लगेचच मिसळ बनवायला म्हणजे मिसळला फोडणी द्यायला सुरुवात करूयात. गॅसवरती एक मोठी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मोठे चार ते पाच चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच एक मोठा चमचा जिरं, दोन तमालपत्र, कढीपत्ता आणि आपण जो एक कांदा एकदम बारीक बारीक कापून घेतला होता ना ते सर्व साहित्य लगेचच तेलामध्ये घालायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि तेलामध्ये हा कांदा आणि इतर जिन्नस आहे ना मस्त असे खमंग मध्यम ते मंद आचेवरती परतून घ्यायचे आहेत. हलकासा कांदा थोडासा लालसर होऊन द्यायचा आहे, जास्त लाल होऊन द्यायचा नाही. हे पहा, कांदा हलकासा लालसर झालेला आहे. आता आपण जे सुरुवातीला जे सुकं वाटण वाटून घेतलं होतं ना, इतर सर्व सुके जिन्नस म्हणजे गरम मसाले आणि खोबऱ्याचं ते सुरुवातीला घालायचं आहे आणि ते कमी आचेवरती मस्त असं खमंग परतून घ्यायचं आहे. हे वाटण घातल्यामुळे मिसळ एकदम जबरदस्त चवीची तयार होणार आहे. हे पहा, हे सुकं वाटण मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता असं परतून घेतलं की लगेचच आपण जे कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूणचं वाटण तयार करून घेतलं होतं ना थोडासा कढीपत्ता घालून ते सुद्धा घालायचं आहे आणि मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपण हे जो घातलेलं जे वाटणाचा मसाला आहे ना तो तेलामध्ये व्यवस्थित परतणंसुद्धा फार गरजेचं आहे. या ठिकाणी जर तुम्ही घाई केली ना तेव्हा मग चवी चव आहे ना मिसळची व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे सर्व जे वाटण आहे ते तेलामध्ये चांगलं असं मंद ते मध्यम आचेवरती हलकासे तेल सुटेपर्यंत आजूबाजूनी परतून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे वाटण देखील मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. आता आपण जे सुरुवातीला मसाले काढून घेतले होते ना ताटामध्ये ते सर्व मसाले एकाच वेळी ह्या वाटणामध्ये परतून घेतलेल्या घालायचे आहेत. मसाल्यांचं प्रमाण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे जे घातलेले सर्व मसाले आहेत ते वाटणासोबत अगदी मस्त असे परतून घ्यायचे आहेत. यावेळी गॅस मात्र मोठा ठेवायचा नाही, अगदी कमी आचेवरती परतून घ्यायचे आहेत. मसाले आपल्याला जळायला नको. आता हे मसाले देखील वाटणासोबत एक साधारणतः पंधरा ते वीस सेकंद कमी आचेवरती परतून घ्यायचे आहेत. हे पहा, मसाले देखील अगदी छान असे परतून घेतलेले आहेत, परफेक्ट. साधारणतः एक पंधरा ते वीस सेकंद वाटणासोबत सुद्धा मसाले परतून घेतल्यानंतर पहा हलकंसं आजूबाजूंनी तेल सुटलेलं आहे, रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. परफेक्ट असा आपला मिसळसाठी लागणारा मसाला तयार आहे. आता हे परतल्यानंतर आपण जे कुकरमध्ये मटकी शिजवून घेतली होती ना ती सर्व मटकी आणि जो कट आहे म्हणजे जो रस्सा आहे ना तो सर्व घालायचा आहे एकाच वेळी.
मटकी काढून वगैरे घ्यायची गरज नाही. जर तुम्हाला थोडीशी मटकीसुद्धा ताटामध्ये सर्व करायची असेल ना सुकी, तर तुम्ही आधीच ती मटकी थोडीशी शिजवलेली काढून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे सर्व मटकी आणि जो रस्सा होता ना तो सर्व मी काढून घेतलेला आहे. व्यवस्थित असं वाटणासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने सर्व असं वाटणासोबत व्यवस्थित परतून घेतल्यानंतर, मिक्स करून घेतल्यानंतर मला हा ही जी मिसळ आहे ना ती जास्तीची घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी आणखी थोडंसं पाणी ना हलकंसं कोमट केलं होतं. ते गरम किंवा कोमट पाणीच आपल्याला यामध्ये रस्सा वाढवण्यासाठी घालायचं आहे. थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर तुमच्या मिसळची चव बदलू शकते. हे पहा, अशा प्रकारे साधारणतः मी आणखी अर्धा ते एक ग्लास पाणी घातलेलं आहे कोमट आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मला कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट वाटत आहे. तुम्हाला जर थोडंसं पातळ हवं असेल यापेक्षा तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता, म्हणजे जास्तीचं पाणी वाढवू शकता. आता लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि भरपूर सारी बारीक चिरलेली वरतून कोथिंबीर घालायची आहे. आता कोथिंबीर देखील मिक्स करून घ्यायची आहे आणि अगदी कमी आचेवरती एक साधारणतः दहा मिनटं तरी आपल्याला ही जी मिसळ आहे ना ती मस्त अशी वाफवून द्यायची आहे, म्हणजे उकळी काढून घ्यायची आहे दहा मिनटं तरी. म्हणजे कसं सर्व जो वाटणाचा जो आरक आहे ना तो आपल्या मटकीमध्ये छान असं उतरला पाहिजे, त्यामुळे कमी आचेवरती दहा मिनटं तरी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे मस्त अशी आपली ही मिसळ तयार होईल. साधारणतः एक हलकीशी उकळी आलेली आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशी हलकीशी उकळी आल्यानंतर ना एक छोटासा गुळाचा खडा घेत आहे, तो सुद्धा मी मिसळमध्ये घालत आहे. म्हणजे काय होतं, थोडंसं गुळाचा खडा घातल्यामुळे ना मिसळला अप्रतिम चव येते. तुम्ही अशा प्रकारची मिसळ एकदा नक्की ट्राय करून पहा, गूळ नक्की घालून पहा. गूळ घातल्यानंतर एक साधारणतः दोन तीन मिनटं आणखी आपल्याला कमी आचेवरती उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, ह्या ठिकाणी मस्त असं एक साधारणतः कमी आचेवरती दहा मिनटं छान अशी उकळी आलेली आहे. रंग पाहणा अगदी सुरेख आलेला आहे. आता ही मिसळ फार गरम आहे, पण जेव्हा अशी पूर्णपणे एक साधारणतः पाच दहा मिनटं थंड होईल आणि एका साईडला अशी कढई आपण ठेवू ना, तेव्हा एकदम अशी तरी ना वरती याची साठणार आहे. इतकी तर्रीदार आपली ही मिसळ तयार झालेली आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी पहा, अगदी परफेक्ट आहे. आता पहा, रंग पाहून घ्या. थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते ही कशी दिसते ते. एक साधारणतः पाच मिनटं आपण झा गॅस बंद करूयात आणि एक साईडला ठेवून देऊयात ही कढई मिसळची. हे पहा, एक साधारणतः पाच दहा मिनटं गॅस बंद केल्यानंतर मी कढई साईडला ठेवलेली होती. एकदम मस्त अशी आपली तरीदार मिसळ तयार झालेली आहे. आपली या ठिकाणी ना मिसळ सर्व करण्यासाठी तयार आहे. आता आपण लगेच सर्व करूया. एका मोठ्या ताटामध्ये ना मी हे सर्व साहित्य एका छोट्या छोट्या वाट्यांमध्ये जसं हॉटेलमध्ये सर्व करतात ना तसंच हे आधीच ठेवून घेतलेलं आहे. आपली एका प्लेटमध्ये ना कटसुद्धा घेतलेला आहे. कटला रंग पाहणा किती सुरेख आलेला आहे, मस्त अशी तर्री आलेली आहे. आता आपण सर्व करूया एका प्लेटमध्ये. सुरुवातीला आपल्याला थोडंसं मिक्स फरसाण जे भेटतं ना, ताजं ताजं फरसाण वापरायचं मिसळ खाताना, म्हणजे चवसुद्धा छान लागते. ते मिक्स फरसाण सुरुवातीला प्लेटमध्ये घालत आहे. त्यानंतर थोडीशी मटकी आणि रस्सा घालायचा आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. पुन्हा थोडेसं आपल्याला फरसाण घालायचं आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आवडीनुसार तुम्ही हे सर्व करून घेऊ शकता.
साईडला कांदा टोमॅटोसुद्धा ठेवायचा आहे. भरपूर कांदा आणि कोथिंबीर घालून ही मिसळ खाऊन पहा. लिंबू आवर्जून घाला, त्यामुळे ना चव मस्त अशी चटपटीतसुद्धा लागते. हे पहा, ह्या ठिकाणी मिसळचं संपूर्ण ताट तयार आहे. दिसायलाच किती छान वाटत आहे. पाहूनच तुम्ही नक्की आज संध्याकाळी किंवा दुपारीच मिसळ बनवणार ही माझी खात्री आहे. ही मिसळ इतकी चवदार झाली होती ना की सांगू शकत नाही. एक साधारणतः सात ते आठ माणसांसाठी ही मिसळ पुरेशी होते, पण जर तुम्ही जास्त खाणार असाल ना तर पाच ते माणस पाच ते सहा माणसांसाठी एकदम पुरेशी आहे. रंग खूप छान आलेला आहे, चव अप्रतिम आहे, एकदम तरीदार झणझणीत आणि चवदार अशी आपली ही महाराष्ट्रीयन मिसळ तयार आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल ना तर जरूर करून पहा आणि मिसळ कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एक नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.